हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी युट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज हा आपला क्लासचा तिसरा दिवस आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मेजर टेप कशी पकडतात, ब्लाऊज तयार ब्लाऊज वरून माप कशी घेतात आणि त्याचप्रमाणे फोर्टक्स ब्लाऊजचं 32 साईज आणि 38 साईजचं ड्राफ्टिंग आणि कटिंग बघितलेलं आहे. तर याच्या आधीचे जे दोन व्हिडिओ होते त्यात हे सगळं मी तुम्हाला शिकवलेलं आहे आणि याच्या आधीच्या दोन्ही व्हिडिओंना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि पुढे पण असाच चांगला प्रतिसाद तुम्ही देत राहावा आणि असंच काही ना काही नवीन माझ्याकडून शिकत राहावा, हीच तुमच्याकडून मी अपेक्षा करते. ओके, तर मग आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. आज मी तुम्हाला बाहीचंच म्हणजे स्लीव्हचंच ड्राफ्टिंग आणि कटिंग दाखवणार आहे. मी एकाच साईजचं नाही दाखवणार आहे, मी तीन साईजचं तुम्हाला ड्राफ्टिंग व कटिंग दाखवेन. ड्राफ्टिंग मी तीन साईजचं दाखवेन आणि जे कटिंग आहे ते आपण एकाच कोणत्या पण एका साईजचं कटिंग करून बघणार आहोत. ओके, तर मग आता आपण व्हिडिओला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. चला, आता ड्राफ्टिंग करायच्या आधी मी एक मुद्दा क्लिअर करते. मला काल कमेंट पण आलेली त्या विषयावर, ते म्हणजे काय सांगते मी तुम्हाला. मी हा कार्डशीट पेपर यूज करते, याचं कारण असं आहे की जर मी न्यूज पेपर घेतला जुना आणि जर तुम्हाला ह्यावर ड्राफ्टिंग दाखवलं तर तुम्हाला ते दिसणार नाही, म्हणून मी कार्डशीट पेपर यूज करते. पण तुम्हाला दरवेळी कटिंगच्या वेळी कार्डशीट पेपर यूज करायची काहीच गरज नाहीये. तुम्ही रद्दी पेपर वापरू शकता, म्हणजे जुने झालेले न्यूज पेपर जे असतात ते तुम्ही वापरू शकता, किंवा तुमच्याकडे जर कोणते पेपर पडलेले असतील, प्लेन असतील तरी चालेल, शक्यतो रद्दी पेपरच आपल्याकडे जास्त असतात तर ते तुम्ही वापरू शकता. कार्डशीट पेपर वापरायचं नाहीये तुम्हाला. तुम्हाला समजा एकच पेपर कटिंग करून ठेवायचं आहे की ते तुम्हाला कायम यूज करायचं असेल तर तुम्ही कार्डशीट पेपरवर ते कटिंग एकदाच करून ठेवा, चालेल. पण सारखं सारखं जर तुम्हाला कटिंग वेगवेगळं तुम्ही नवीन करणार असाल वेगवेगळ्या साईजचं तर तुम्हाला कार्डशीट पेपर वापरायचा नाहीये. ओके, आता आपण ड्राफ्टिंग बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला मी तुम्हाला बाही लांबी 11 आणि दंडघेर 14 असलेला स्लीव्ह दाखवते. ओके, तर बाही लांबी आपली आहे 11. मग बाही लांबी 11 असेल तर आपल्याला किती माप घ्यायचं आहे ते सांगते. आता स्लीव्हचं माप घालताना कधी पण घडीच्या साईडनेच घालायचं. ही घडीची साईड आहे, इथूनच माप घालायचं. डबल फोल्ड आहे हा पेपर, घडीची साईड आहे. आता बाही लांबी 11 आहे ना, तर मग माप टाकताना 11 अधिक 1 इंच, जर आपला ब्लाऊज अस्तरचा असेल तर 11 अधिक 1 इंच घ्यायचं आणि जर आपला ब्लाऊज बिना अस्तरचा असेल तर 11 अधिक 2 इंच घ्यायचं. मग आता इथे मी अस्तरच्या ब्लाऊजचं कटिंग करूया आणि जो सगळ्यात छोटा ब्लाऊज असेल, जो सगळ्यात छोटा साईजचा स्लीव्ह असेल तो आपण बिना अस्तरच्या ब्लाऊजचा करूया. ओके, तर आता मी तुम्हाला दोन्ही एक्सप्लेन करते. जर आपला ब्लाऊज अस्तरचा असेल तर बाही लांबी अधिक 1 इंच घ्यायचं आणि जेव्हा आपला ब्लाऊज बिना अस्तरचा असेल तेव्हा आपण बाही लांबी अधिक 2 इंच असं माप घ्यायचं. तर मी ते 11 अधिक 1 इंच घेते, अस्तरच्या ब्लाऊजसाठी हे माप टाकते मी.
11 अधिक 1 इंच घेतलं की इथून पण एक पॉइंट करून घ्यायचा, फक्त पॉइंट करून घ्यायचा आहे 11 अधिक 1 इंच. हा, पूर्ण उंची झाल्यावर कॅप हाईटचं माप घालायचं असतं. कॅप हाईट म्हणजे काय, तर इथून ना आपल्याला आकार देण्यासाठी, स्लीव्हचा आकार देण्यासाठी एक ठराविक अंतर घ्यावं लागतं, त्याला कॅप हाईट असं म्हणतात. मग कॅप हाईटचं माप कसं घालायचं ते मी तुम्हाला सांगते. कॅप हाईटचं जेव्हा आपण माप घालतो ना, तेव्हा आपली बाही लांबी 3 ते 4 असेल तर आपल्याला 2 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. जर आपली बाही लांबी 5 ते 7 असेल तर आपल्याला कॅप हाईट 2.5 घ्यायची आहे. आणि जर आपली कॅप हाईट 8 ते 15 असेल तर आपल्याला कॅप हाईट ही 3 इंच घ्यायची आहे. आणि आपली जर बाही लांबी 15च्या वरती किती पण असेल, म्हणजे 15.5, 16, 17, 18, 19, 20 किती पण जेव्हा आपली बाही लांबी असेल ना, तेव्हा आपल्याला कॅप हाईट ही 3.5 इंच एवढी घ्यायची आहे. ओके, तर हे झालं कॅप हाईटचं. तर आता मी बाही लांबी तुम्हाला सांगितली आहे 11. मग मी तुम्हाला काय सांगितलं तर 8 ते 15 जेव्हा आपली बाही लांबी असते तेव्हा आपण कॅप हाईट 3 इंच घेतो. मग 11 हे 8 ते 15 मध्ये येतं ना, मग इथे कॅप हाईट किती घेणार आपण, तर 3 इंच घेणार. ओके, तर इथे 3 इंच टाकणार, पुढे जाऊन एक अजून पॉइंट करून घेणार 3 इंचाचा. हा, आता ह्या दोन्ही लाईन्स मी ड्रॉ करून घेते, ही पण लाईन ड्रॉ करून घेते आणि ही पण लाईन ड्रॉ करून घेते. दोन्ही लाईन्स मी एकदम ड्रॉ करून घेतल्या आहेत. ओके, तर आता आपल्या दोन्ही लाईन्स ड्रॉ करून झालेल्या आहेत. ही झाली आपली पूर्ण उंचीची लाईन, ही झाली आपली कॅप हाईटची लाईन. आता पुढे काय करायचंय ते मी तुम्हाला सांगते. ही जी कॅप हाईटची लाईन आहे ना, इथे छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच हे माप टाकायचं आहे. तर छाती घेर आहे 38 इंच, मग 38चा चौथा भाग काढायचा आहे. आता चौथा भाग काढायची सोपी पद्धत जर तुम्हाला माहिती नसेल तर ह्या आधी जो मी व्हिडिओ अपलोड केला आहे त्यात मी एकदम सोप्या पद्धतीने चौथा भाग कसा काढायचा, न मोबाईल घेता न आपले कुठले पाढे पाठ करता, ओके, तर कसा चौथा भाग काढायचा ते मी तुम्हाला ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्यात तुम्हाला मी फोर टक्सचं कटिंग वगैरे दाखवलं आणि त्यातच चौथा भाग कसा काढायचा ते दाखवलं आहे. ओके, तर मग आता 38 आहे छाती घेर, तर 38चा चौथा भाग आहे 9.5 अधिक अर्धा इंच घ्यायचं आहे शिलाई मार्जिन, म्हणजे 38चा चौथा भाग आहे 9.5, हा बघा, अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे किती, 9.5 अधिक अर्धा इंच 10. आता ही लाईन छोटी झालेली ना, तर ती मी वाढवून घेते इथे. ओके, 9.5 अधिक अर्धा इंच माप टाकायचं आहे इथे. हा, म्हणजे छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच हे माप टाकलं ह्या लाईनवर. आता इथपर्यंत झालं. तर आता ही जी लाईन आहे ना, ह्या लाईनचा मध्य करायचा आहे. ओके, आता हे जे 10 इंच आलं ना, मग 10चा मध्य करायचा. 10चा मध्य किती येतो, 5 येतो. ओके, आता हा 5 आला ना, तर हा मध्यापासून सरळ वरती लाईन आखून घ्यायची. मध्यापासून सरळ वरती लाईन आखून घ्यायची. बघा मी पुन्हा सांगते काय केलं. मी पहिला छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच टाकलं ह्या लाईनवर, त्यानंतर ह्या लाईनचा मी मध्य केला. ओके, आता हा जो मध्य आला आहे ना, त्याचे समान 3 भाग करायचे. मग आता हे समान 3 भाग अंदाजे केले तरी चालतात, पण हे 3 इंच आहे ना, मग 3 इंचाचे आपल्याला आरामात 1 1 1 असे 3 भाग करू शकतो. त्यामुळे हे समान 3 भाग इथे करून घेते मी. ओके, आता हे समान 3 भाग झाले. त्यानंतर ही जी बंद बाजू आहे ना, बंद बाजूपासून इथे 1.25 इंच माप घ्यायचं आहे. बंद बाजूपासून इथे 1.25 इंच माप घ्यायचं आहे. घेतलं 1.25 इंच माप. आता आपल्याला आकार द्यायचा आहे स्लीव्हचा. ओके, मग आकार देताना बघा हा, इथून इथपर्यंत फुगीर द्यायचा असा, हा, त्याच्यानंतर इथून निमुळता द्यायचा. तर मी आकार देण्यासाठी कागद फिरवून घेईन, तर त्यामुळे मी काय करते, पहिला दोन्ही फुगीर आकार इथून देऊन घेते. इथून इथपर्यंत फुगीर द्यायचा आकार, तसाच दुसरा आकार पण इथून इथपर्यंत फुगीर द्यायचा असा. आणि आता बघा, आणि इथून जो आकार देतो ना तो निमुळता द्यायचा. मग त्याच्यासाठी काय करायचं, तर इथून आतमध्ये 2 इंचापर्यंत स्ट्रेट यायचं आणि असा आकार द्यायचा खालून वर. म्हणजे इथून फुगीर आणि इथून निमुळता असा आकार द्यायचा आहे. तर हे स्लीव्हचे आकार झालेले आहेत, हे बघा. तसंच इथून हा. ओके, तर हा आपला मागील मुंड्याचा आकार, हा आपला पुढील मुंड्याचा आकार. आता इथे बघा, ही जी बॉटम लाईन आहे ना, ह्याच्यावर तुम्हाला दंडघेरचा दुसरा भाग अधिक 2 इंच टाकायचा आहे. मग दंडघेर किती आहे ते मोजून घ्यायचं. दंडघेर 14 आहे, मग 14चा दुसरा भाग किती येतो, तर 7 येतो. मग 7ला मार्क करायचा आहे, अधिक 2 इंच आपली शिलाई मार्जिन. हे बघा, ती लाईन कमी पडली ती मी एक्स्ट्रा वाढवून घेतली. म्हणजे दंडघेरचा दुसरा भाग अधिक 2 इंच असं हे माप टाकलेलं आहे. आणि आता हा जो मार्जिनचा पॉइंट आहे आणि हा जो बाहेरचा पॉइंट आहे हा जोडून घ्यायचा आहे.
म्हणजे बाहेरचे जे दोन्ही पॉइंट आहेत ना ते जोडून घ्यायचे आहेत. तर हे झालं आपलं बाही लांबी 11चं स्टिचिंग. आता ह्यांचा दंडघेर थोडा मोठा असल्यामुळे ही लाईन अशी आली, नाहीतर मग जर बारीक असेल व्यक्ती तर ही लाईन अशी आतमध्ये येते. ओके, तर हे बाही लांबीचं आपलं कटिंग झालेलं आहे. ह्यात जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला खाली कमेंट करून सांगा, मी तुमचा तो डाऊट पण क्लिअर करेन. ओके, तर आता आपण बाही लांबी 3 आणि दंडघेर 11 असेल तर ड्राफ्टिंग कसं करतात ते बघूया. ह्याच्या खालीच मी तुम्हाला हे दाखवते. ही बाही लांबी 11 असलेलं कटिंग आहे. बाही लांबी 11 आणि दंडघेर 14. हा, हे कटिंग बाही लांबी 11 आणि दंडघेर 14 या मापाचं आहे. आणि छाती घेरचं पण माप लिहिते मी इथे. छाती घेर आपण घेतलेला 38. ओके, आता मी इथे खाली तुम्हाला बाही लांबी 3 असेल तर कसं घ्यायचं ते सांगते. तर आधी मी इथे एक लाईन ड्रॉ करून घेते. आता याची मापं सांगते बघा. बाही लांबी 3, दंडघेर 11 आणि छाती घेर 32. ओके, म्हणजे काल जो आपण कटिंग केलेला ना ब्लाऊज फोर टक्सचा, त्याचा स्लीव्ज कसा काढायचा ते सांगते. आणि हा बिना अस्तरचा स्लीव्ज असणार आहे. ओके, मग बाही लांबी 3 आहे ना, मग बाही लांबी 3 असेल तर बाही लांबी अधिक 2 इंच घेणार, कारण बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे. आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर बाही लांबी अधिक 1 इंच घेणार. ओके, मग आता इथे मी बाही लांबी अधिक 2 इंच घेते, कारण मी आता हे बिना अस्तरचा ब्लाऊज तुम्हाला पहिला दाखवणार आहे. तर बाही लांबी आपली किती आहे, 3 आहे, अधिक 2 इंच 5. मी दोन्ही लाईन आखून घेते. हा बाही लांबी 3 आहे, अधिक 2 इंच 5. बाही लांबी 3 अधिक 2 इंच 5. हे ना आपण फोल्डिंगसाठी घेतो, हात शिलाई घालायची असते ना त्याच्यासाठी हे माप असतं. तर आपली बाही लांबी ही आहे. आता सगळ्यात पहिला काय आहे तर आपल्याला कॅप हाईटचं माप घालायचंय, म्हणजे पूर्ण उंचीचं माप घालून झालं बाही लांबी अधिक 2 इंच. आता त्यानंतर काय तर कॅप हाईट घालायची आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे कॅप हाईट किती घेणार आपण, तर बाही लांबी 3 ते 4 असेल तर मी तुम्हाला 2 इंच कॅप हाईट घ्यायला सांगितली आहे, म्हणून आपण इथे कॅप हाईट घेणार 2 इंच. दोन्ही साईडने मी मार्क करून घेते आणि स्ट्रेट लाईन आखून घेते.
हे झालं कॅप हाईटचं माप. आता काय करायचं तर या पॉइंट पासून इथे छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच घ्यायचंय. सेम जसं इथे केलेलं ना तसंच, फक्त इथे कॅप हाईट बदलली आहे आणि बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे इथे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतला, एवढाच बदल झालेला आहे. तर आता काय करायचंय तर छाती घेर आहे आपला 32, मग 32चा चौथा भाग किती येतो तर 8, 8 अधिक अर्धा इंच असं माप घ्यायचंय. म्हणजे छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच, 8 अधिक अर्धा इंच 8.5 येतं. मग इथे मी 8.5 ला मार्क करून घेईन. आता हा जो भाग आहे 8.5, 8.5चा मध्य करायचा आहे. 8.5चा मध्य येतो 4.25, 4.25ला मार्क करायचा. मध्य करायचा म्हणजे काय करायचं, 8.5 वर मेजर टेप ठेवायची आणि फोल्ड करायची, म्हणजेच तुमचा हा मध्य आला. ओके, 4.25. मग 4.25 आल्यानंतर हीच लाईन बरोबर वरती जोडायची आहे. आता ह्याचे समान 3 भाग करायचे आहेत, मग अंदाजे समान 3 भाग करायचे, हे इक्वल इक्वल दिसले पाहिजे, तीनही भाग समान दिसले पाहिजेत, असे अंदाजे समान 3 भाग करायचे. आता हे साधारण इक्वल दिसत आहेत. ओके, तर आता आकार द्यायचा आणि इथून 1.25 इंच घ्यायचं, 1.25 ते 1.5 इंच तुम्ही घेऊ शकता. ओके, मी 1.25 इंच घेते. इथून 1.25 इंच घ्यायचं म्हणजे 1.25 इंच पूर्ण स्ट्रेट ठेवायचं आणि इथून फुगीर हे थोडंसं खाली आलंय पॉइंटच्या, चालतं एवढं खालीवर, आणि हा दुसऱ्या पॉइंटमध्ये हा, आणि आता मागचा आणि आता या साईडचे आकार पण टर्न करून घेते. इथून 1.5 ते 2 इंचापर्यंत प्लेन जायचं, त्याच्यानंतर असा वर जायचा आकार देत. हे बघा, तुम्ही बघू शकता आकार कसे आले ते. अशा प्रकारे एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला आकार देण्याची पण सांगितलेली आहे. तर हे झालं बाही लांबी 3 असेल तर कटिंग कसं करायचं. आता इथे दंडघेर राहिलाय ना द्यायचा, मग दंडघेरचं माप ह्या लाईनवर टाकायचं आहे. दंडघेर आपण 11 घेतलेला, मग 11चा हाफ करायचा किती येतो, 5.5 येतो, अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आणि हे जे बाहेरचे पॉइंट्स असतात ना ते फक्त जोडून घ्यायचे. इथे मार्जिनचे बाहेरचेच पॉइंट जोडायचे, आतले फिटिंगचे पॉइंट जोडायची गरज नसते. ओके, तर मग हे बाही लांबी 3 असलेलं आपलं स्लीवचं कटिंग तयार आहे. आता इथे मी 2 इंच घेतलंय. जर तुम्ही अस्तर लावणार असाल तर तुम्ही इथे फक्त 1 इंच घ्यायचे, तुम्हाला 2 इंच घ्यायची गरज नाहीये. बिना अस्तरचा असेल तरच तुम्हाला 2 इंच फोल्डिंगसाठी घ्यायचं आहे. ओके, तर हे झालं आपलं बाही लांबी 11 असेल तर स्लीवचं ड्राफ्टिंग, आणि हे झालं आपलं बाही लांबी 3 असेल तर स्लीवचं ड्राफ्टिंग. तर हे दोन्ही ड्राफ्टिंग मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि पुन्हा सांगते, ह्यात जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मला कमेंट करून सांगा. एक 2-3 व्हिडिओ झाले आणि तुमच्या कमेंट्स मी वाचेन आणि त्या कमेंट्सवर पण मी एखादा व्हिडिओ बनवेन. ओके, तर आता मी तुम्हाला बाही लांबी 15च्या वर असेल तर कसं ड्राफ्टिंग करायचं ते पण दाखवते. याच्याच मागे मी तुम्हाला इथे दाखवते बाही लांबी 15च्या वर असेल तर कसं ड्राफ्टिंग करायचं.
आणि हेच ड्राफ्टिंग आहे ना तुम्ही स्लीव्हजला पण वापरू शकता. ओके, पुन्हा पुन्हा तुम्हाला स्लीव्हसाठी वेगळं आणि ब्लाऊजसाठी वेगळं असं स्लीव्ह कटिंग करायची गरज नाहीये. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ड्रेससाठी जेव्हा पण तुम्ही स्लीव्हज कट करतात ना तेव्हा एकच इंच वाढवायचं आहे. तुमचा ड्रेस अस्तरचा असून दे किंवा तुमचा ड्रेस बिना अस्तरचा असून दे, स्लीव्हज कट करताना तुम्हाला एकच इंच वाढवायचं आहे. मी जे सांगते ना ते फक्त ब्लाऊजसाठी आहे. जेव्हा आपण ब्लाऊजचे स्लीव्हज कट करतो ना तेव्हा अस्तरच्या ब्लाऊजसाठी 1 इंच आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी 2 इंच स्लीव्हज मध्ये वाढवायचं आहे. ओके, तर आता मी तुम्हाला बाही लांबी 15च्या वर असेल म्हणजे बाही लांबी 16 असेल कसं ड्राफ्टिंग करतो ते दाखवते. मग आता बाही लांबी 16 आहे, मग 16 अधिक 1 इंच घ्यायचंय, 16 अधिक 1 इंच. आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजला ना शक्यतो कोण घालत नाही एवढ्या बाही लांबीचे, म्हणजे एवढे मोठे स्लीव्ज. आणि जरी बिना अस्तरचा ब्लाऊज असेल आणि तुम्हाला एवढे लॉंग स्लीव्ज शिवायचे असतील तरी तुम्ही बाही लांबी अधिक 1 इंचच घ्या. एवढे लॉंग स्लीव्ज असतील तर बिना अस्तरच्या ब्लाऊजला तुम्ही वाढवू नका, म्हणजे 2 इंच वाढवू नका, 1च इंच वाढवा. साधा फोल्ड मारला तरी चालतो मग एवढ्या लॉंग स्लीव्जला. आता हे झालं बाही लांबी अधिक 1 इंच. आता मगाशी मी तुम्हाला काय सांगितलेलं, बाही लांबी 15च्या वर असेल, बाही लांबी 8 ते 15 असेल तर आपण 3 इंच घेतो, पण बाही लांबी 15च्या वर असेल तर आपण 3.5 इंच घ्यायची आहे कॅप हाईट. तर मग इथे किती घेणार कॅप हाईट आपण, 3.5 इंच. पॉइंट करून घेते इथे, इथे पण पॉइंट करून घेते आणि एक लाईन ड्रॉ करून घेते. आता इथे छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच, छाती घेर आपण घेऊया 34, मग 34चा चौथा भाग 8.5 अधिक अर्धा इंच 9. हा, आणि आता काय करायचं आहे, ह्याचा मध्य काढायचा, बाकी सगळी प्रोसेस तीच घ्याय. 9चा मध्य काढला, 9चा मध्य किती येईल, 9चा मध्य 4.5 येतो, मग 4.5 घ्यायचा आणि ही लाईन स्ट्रेट वरती जोडायची. ह्याचे समान 3 भाग करायचे, हे भाग अंदाजे एकसारखे यायला पाहिजे. ओके, इथून 1.5 ते 1.25 इंच घ्या, 1.25 इंच घेतलं तरी खूप आहे. आणि आकार द्यायचा, जसे आपण मगाशी दिलेत ना तसे आकार द्यायचे. पहिला भाग असतो तो फुगीर द्यायचा आणि नंतरचा भाग असतो तो निमुळता द्यायचा. म्हणजे फिशचा शेपटीचा आकार कसा असतो तसा साधारण द्यायचा आहे. एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते, जरी तरी तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता.
आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज हाईप करा. तुम्ही हाईप केल्यामुळे माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवतो, त्यामुळे हाईप करायला प्लीज विसरू नका. कमेंट सेक्शनच्या साईडला हाईप म्हणून माझ्या व्हिडिओला आता ऑप्शन ओपन झालेला आहे, तर तुम्ही नक्की हाईप करा. ओके, तर आता आपण स्लीव्हचे आकार देऊन घेतले आहेत. आता बॉटम टाकूया. आता दंडघेर इकडे 9 आहे. 9 दंडघेर कसा मोजायचा, तर दंडघेर इकडचा आता 16 कुठे येतोय स्लीव्ह, तर 16 जिथे स्लीव्ह येतोय तिकडचाच दंडघेर मोजायचा आहे आपल्याला. आता 16 इथपर्यंत येईल, मग इथे मोजायचं आहे किती येणार ते. मग दंडघेर 9 आहे तर 9चा दुसरा भाग टाकायचा. 9चा दुसरा भाग येतो 4.5 अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. ओके, आणि हे जे बाहेरचे पॉइंट्स आहेत ते जोडून घ्यायचे. तर हे झालं आपलं स्लीव्हचं मार्किंग. तर ह्याचं काय होतं, बाही लांबी होती 16, बाही लांबी आपण 16 घेतलेली, दंडघेर 9 आणि छाती घेर 34. ओके, तर हे झालं बाही लांबी 16 असलेलं स्लीव्हचं ड्राफ्टिंग, आणि हे झालं बाही लांबी 11 असलेलं स्लीव्हचं ड्राफ्टिंग, आणि हे बाही लांबी 3 असलेलं स्लीव्हचं ड्राफ्टिंग. ओके, तर आता आपल्याला हे ड्राफ्टिंग लागणार आहे, कारण काल जो मी तुम्हाला ब्लाऊज दाखवलेला 4 टक्सचा, त्यात जी आपण मापं घातलेली त्या मापाप्रमाणे मी हा स्लीव्हचं ड्राफ्टिंग केलेलं आहे. तर मग आता स्लीव्ज कसा कट करायचा ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिला हा सांगते. हा जर स्लीव्ज कट करायचा असेल तर असा आउटलाईन फक्त कट करायची, नंतर ओपन करून हे कट करायचं. आता याच पद्धतीने मी हा स्लीव्ज तुम्हाला कट करून दाखवते. हा स्लीव्ज कट करताना तुम्हाला अंदाज येईल की कोणता पण साईजचा स्लीव्ज कसा कट करतात. ओके, तर आता मी तुम्हाला स्लीव्ज कट करून दाखवते. आउटलाईन फक्त कट करून घ्यायची आहे पहिला. ओके, बाहेरचा आकार मी कट करून घेतलाय, हा आतला आकार कट करून नाही घेतलाय. आता काय करायचंय, हा असा ओपन करायचा. ओपन केल्यानंतर हा आतला आकार कट करायचा. ओपन केल्यानंतरच हा असा आतला आकार कट करायचा. म्हणजेच काय झालं तर हा आपला पुढचा मुंडा आणि हा आपला मागचा मुंडा. हे बघा, हा आपला मागचा मुंडा आणि हा आपला पुढचा मुंडा. ओके, तर असा आपला हा स्लीव्ह झालेला आहे रेडी. अशाच प्रकारे तुम्हाला बाकीचे स्लीव्ज पण कट करून घ्यायचे असतात, कळलं? म्हणजे कोणती पण साईज असून दे, स्लीव्ज कट करताना अशाच प्रकारे आपल्याला कट करायचं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 प्रकारच्या स्लीव्हचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. 3 प्रकारच्याच म्हणजे तीन साईजचे स्लीव्हचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे आणि एक स्लीव्ह मी कटिंग पण करून दाखवलेलं आहे. तर ह्या स्लीव्हचं ड्राफ्टिंग तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि समजा तुम्हाला यात काही डाऊट्स असतील तर मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्कीच त्यांचे आन्सर्स देईल. आणि जमलंच तर मी एक व्हिडिओ पण तुमच्या डाऊट्सवर नक्कीच अपलोड करेन. ओके, तर मग ह्याच्या आधी आपण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग, ड्राफ्टिंग आणि कटिंग बघितलं, आज स्लीव्हचं ड्राफ्टिंग आणि कटिंग बघितलं. तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेन फॅब्रिकवर कटिंग कसं करतात ते दाखवेन आणि लगेचच आपण स्टिचिंग सुरुवात करूया. ओके, तर आजचा व्हिडिओ हा फक्त स्लीव्हसाठी होता, तर तुम्ही स्लीव्हची प्रॅक्टिस करायची आहे. पुन्हा एक दिवस आड करून माझा पुढचा व्हिडिओ येईल, त्यात तुम्हाला मी मेन फॅब्रिक कट करून दाखवेन आणि आपण स्टिचिंग पण सुरुवात करूया. ओके, आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, हाईप करायला विसरू नका. एका व्हिडिओला तुम्ही 3 वेळा हाईप करू शकता. आणि हो, त्याचसोबत जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. विविध प्रकारचे टेलरिंग कोर्स आणि त्याचसोबत आरीवर्कचे कोर्स एकदम फ्रीमध्ये तुम्हाला माझ्या चॅनलवर शिकायला मिळतात. त्यामुळे जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.